चंचल, धीर नवे गंभीर नवे स्थिर नवे अचल, नवे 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 नवेची तू माईक, देह नवे रूप नवे नाम नवे माणिक. भगवंताची अशी अवस्था आहे, तशीच आपली बी आहे. आपल्यामध्ये जो आत्मा असणारा भगवंताचा अंश आहे. परमात्मा आणि आत्मा हे काही दोन्ही वेगळे नाहीत, परंतु एवढंच झालेलं आहे की माय लेकराची ताटातूट झाल्यामुळं हे जीवाची अशी म्हणजे अशी अवस्था झालेली आहे. म्हणून हे अज्ञानरूपी मायेच्या सागरामध्ये जीव बुडून हे माझं आहे हे माझं आहे असं म्हणत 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 माझे माझे म्हणती परंतु अंती टाकून काजाशी, आपलं हे काहीच नाही. म्हणून भगवंत हा आपला आहे, म्हणून आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. संत महात्मे तेच सांगतात की केवळ आणि निवळ भगवंतच ही अशी वस्तू आहे की जीवाला चैतन्य सुख देऊ शकते असं बोलतात.
तैसे हे मूर्तिमंत ज्ञान हेची तयाची ओळखन, द्वैताची जेथे बोळवण तेची घर ज्ञानाचे हो.
आता देव कसा आहे असं जर म्हणलं, देव हा देव म्हणजे ज्ञानच होय. आता ज्ञानाला आकार आहे का, रूप आहे का, रंग आहे का? ज्ञानातून सांगू शकता. कायिक वाचिक मानसिक वाचन जे आपण वर्णन करता ते वाचिक झालं, पण मानस पूजेचा लाभ जयासी घडला तो अवधूतासी बहुप्रिय झाला. त्याचाच पूर्ण योगाचा समय आला, तो आरणीशी ध्यान करू लागला. मानस पूजा हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. मानस म्हणजे ज्ञानालाच आपण देव समजलेला आहे. म्हणून शास्त्र सुद्धा सांगते की देव हा मूर्तिमंत नाही, देव हा अमूर्तही नाही. बरं काय, भगवंत असा आहे की नादू नाही, छेदू नाही, भेदू नाही, गंधू नाही, मी नाही, तू नाही, कूड नाही, कपट नाही, दिशा नाही, वेळ नाही, काळ नाही, त्यालाच भगवंत म्हणतात. म्हणून या ठिकाणी सांगाले की ज्ञानच म्हणजे भगवंत होय असं बोलतात ते.
ज्ञाने म्हणता आनंदची परी चिन्हे अंगीन बानती, जगी प्रतिष्ठा मिरवती धनमाना सक्त होनिया.
आता ज्ञान जे आहे, ज्ञान झाल्यामुळं भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. त्याच्या मागे भक्ती लावली बरं काय, नुसतं ज्ञान बी काही काम करणार, कारण ज्ञानामध्ये जर भक्ती असेल तरच प्रेम असेल तरच खरं आहे. नाही तर ज्ञानाभिमान जर तयार झाला तर ज्ञान, रावणाला खूप ज्ञान होतं, काय करता, चौदा चौकड्याचं राज्य होतं, पण अहंकारानं रावणाला घेऊन टाकून दिलं. तसं ज्ञान झालं, पण एखादा जरी शत्रू आपल्या जवळ आला, अहंकार, मी, आशा, मनशा, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भ्रमणा, कामना, लोलुपती, अवनीती, अवकळा, अवदशा, घमेंट, अद्वैत, अनर्थ अशा प्रकारचे जे चौसष्ट प्रवृत्ती आणि चौसष्ट निवृत्तीचे जे गुण आहेत त्या दोन्हीच्या विरहित झाल्यानंतर मोक्षपद पाहून होते. बरं काय, म्हणून या ठिकाणी सांगतात अं, पुण्य करता स्वर्ग जोडे, पाप करता नरक घडे, या दोन्ही वेगळा पडे तरीच पावे मोक्ष का. पुण्य म्हणजे सुवर्ण बेडी, पाप म्हणजे लोखंड बेडी, या दोन्हीचे प्रारब्ध जोडी घाली परवडी जन्म मृत्यूंच्या. पुण्य जरी आपल्याकडून झालं तरी पुनरपी जन्म होऊ शकतो, पाप जरी झालं पुनरपी जन्म होऊ शकतो, पण पाप पुण्य जेव्हा संपून जाते त्यावेळेस मात्र मोक्षपद पावन होते. केवळ आणि निवळ मीच भगवंत आहे, भगवंताला शोधायची काही गरज नाही. देव पहावया गेलो देव होऊन राहिलो, म्हणून भगवंत म्हणजे ज्ञान होय, ज्ञानाशिवाय आता भगवंत नाही बाबा असं बोलतात ते.
ते ज्ञानी कैसे म्हणावे, कोणे प्रकारे हे जाणावे. लोभिष्ट होऊनिया फिरे, द्रव्ये अर्जावया हो.
आता ज्ञान झालं, पण ज्ञानाचा वापर जर पैसे जमा करण्यामध्ये तुम्ही केला तर त्याचं काय अर्थ नाही बरं का. म्हणून ज्ञान जसं जगद्गुरु तुकोबारायांनी जगाला ज्ञान दिलं, पण ज्ञानाच्या बदल्यामध्ये त्यांनी काही घेतलं काय? अजिबात घेतलं नाही. म्हणून ज्ञानाचा वापर ज्ञानानंच केला पाहिजे, जेणेकरून जगाला त्याचा फायदा झाला पाहिजे. ज्ञान झाल्यानंतर त्याच्या मागं पैसे जमा करण्याचा जर माणसाला मोह लागला तर त्या मोहाच्या अविद्येमध्ये अजून हा जीव पडला जातो. म्हणून ज्ञान होऊन सुद्धा त्याला ज्ञानाची म्हणजे भगवंताची प्राप्ती होऊ शकणार नाही. याला कोणतं ज्ञान म्हणावं म्हणजे खूप जण ज्ञानी आता समजा ज्ञानाचा वापर कोण्या पद्धतीने आज करायला सगळ्याला माहिती आहे. पहिल्याच्या सारखं लोक आज आंधळ आंधळ राहिलेलं नाही, अज्ञान राहिलेलं नाही, सगळ्याला आता कळाले जगामध्ये कुठं काय व्हायले ते. म्हणून ज्ञानानं काय काय माणसं करोडो रुपये ज्ञानानं कमाई केली, याला कोणतं ज्ञान म्हणावं बाबा? बाळगीर महाराजांना असं केलंय काय? जगद्गुरु तुकोबारायांना असं केलंय काय? म्हणून असं या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगतात.
ते नवे ज्ञानाचे हे लक्षण, वृथा जीवाशी भुलवन. येथे न पारखे परज्ञान, सत्य वार्ता ते पै हो.
आता अनेक प्रकारचे ज्ञान होतं, अशा ज्ञानाला काय करावं? बिनकामाचे ज्ञान, नको त्या गोष्टीचं ज्ञान बरं काय. जे ज्या ज्ञानानं या जीवाचं आयागमन चुकलं पाहिजे, पुनरपी जन्मम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, कितीतरी वेळा जन्मावे मरावे मातेच्या उदराशी यावे, वासना वृथा भजिता व्हावे तरी कान भजावे गुरुराजा. या संसाराचे ओझे सदा पाठीवरी वाहून जाता सिंधू ते दुस्तरी, गुरु नाम नौका आहे अक्षितेवरी तरी का भवपुरी काव आहे. म्हणून संत महात्मे सांगतात की बाबा अशा ज्ञानाला काय करावं, किती जरी धन जोडलं तरी ते शेवटी नाशिवंत आहे. पण त्या ज्या ज्ञानानं जगाचं हित झालं पाहिजे, ज्ञान ज्या ज्ञानानं सर्व जीवाचं हित झालं पाहिजे, अशा प्रकारे त्या ज्ञानाचा वापर करावा. नाहीतर असे ज्ञानी जगामध्ये पुष्कळ आहेत बाबा. कलियुगाची ऐशी मती घरोघरी गुरु होती, या कलियुगामध्ये गुरुची गरज नाही. असे ज्ञानी माणसं पुष्कळ घरोघरी झालेले आहेत. आता या ठिकाणी समाधीचा अभिषेक होणार आहे.
वाचणार आहे की
सम गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त गुरु महाराज.